नमस्कार मित्रांनो, मी अर्चना नितीन मारचे, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट, शाळा कोकरपाट. माझे आई वडील ऊस तोडायला जाते. मी घरी राहते. मी घरी राहते. शाळा शिकणे शाळा संध्या शाळा, संध्या शाळा मला खूप आवडते. तर मला सर शिकवतात. संध्या शाळामध्ये खाऊ देतात.
नमस्कार मित्रांनो, मी खुशी मनोहर, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. माझी आई वडील ऊस तोडायला जाते, मी बी जाते. आणि उन्हाळ्यात शाळा सुरू झाली, मी जाणी. संध्या शाळा खूप आवडते. वान सर जास्ती शिकवतात. लिखात निवत अभ्यास करतो, खाऊ देतो, हम खाऊ देतो. अभ्यास करायला भारी वाटतं आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता बावला, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. माझे आई वडील ऊस तोडायला जातात, मी पण जाते. संध्या शाळा उन्हाळ्यात लागते. आम्ही अभ्यास करते, दररोज येते. खाऊ खाऊ वाटप होता आणि अभ्यास छान करते मी. सर सांगतात तशी करते मी.
नमस्कार मित्रांनो, मी व्यान देशपाटे, इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, शाळा कोकरपाट, शाळा कोकरपाट. मी ऊस तोडीला जात नाही तरी संध्या शाळेत येऊन पाढे कसे तयार करायचे, इंग्रजी कशी वाचायची हे शिकून गेलो. मला संध्या शाळा खूप आवडली. आम्हाला संध्या शाळा दरवर्षी पाहिजे असं वाटतं.
नमस्कार मित्रांनो, मी मानव पाटील, इयत्ता चौथी, शाळा कोकरपाट. मी व माझे कुटुंब ऊस तोडीला जात नाही. संध्या शाळेत मी पाढे पाठांतर करतो. 1 2च्या स्पेलिंगा पाठांतर करतो. जर मी घरी राहून मोबाईल TV मध्ये गुंतलो असतो तर माझा अभ्यास झाला नसता. म्हणून संध्या शाळा दरवर्षी पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार सर. ते आता पोरे शाळाम टाकलो आहेत. उन्हाळ्याने सुट्टी होती. आता सरले दाखला लईना. मग आता पोरेसला बी फरक पडी जायले. मग अशी शाळा चालायला पाहिजे और पोरे शिक रही ना. आता शिकाना आहेत पोरेसले. मग चांगलं शिक रही ना, मग आता राहू दिसू.
नमस्कार. आणि खोकरपाट शाळामध्ये मना पोरी जातस. ते असे दरवर्षी शाळा चालू राहायला पाहिजे. मना पोरीले आता वाचता यायला लाग्या. ते असं दरवर्षी उन्हाळ्यामध्ये बी चालू राहायला पाहिजे. असं दरवर्षी चालू राहायला पाहिजे.
मी कृष्णाबाई बापूराव पाटील, खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. उन्हाळ्याच्या सुट्टीत सरांनी एवढी धडपड केली, ऊन न पाहता सगळ्या मुलांना संध्या शाळा सुरू केली. एवढे कोणी करू शकत नाही, तरी ते आमच्या गावासाठी एवढे करता, तर आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. सगळ्या मुलांना एवढी ओढ लागली की अभ्यास करून त्यांनी काही ना काही करावे असे त्यांना नेहमी वाटते. तर मुले फारच हुशार झाली, लिहायला वाचायला शिकले आणि त्यांना सकाळी उठल्याबरोबर मग आम्हाला शाळेत जायचं अशी ओढ लागली आणि त्यांनी खूपच प्रयत्न करीत आहेत. बस, एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
संजय पाटील, अंगणवाडी सेविका, खोकरपाट. सरांनी एवढा छान उपक्रम चालू केलेला आहे गावामध्ये. जे ऊसतोडीसाठी स्थलांतरित झालेले मुलं होते, ते अक्षरापासून, अंकापासून आणि शाळेपासून, अभ्यासापासून वंचित राहतात. त्यांची कधीपासून कळकळ होती सरांची की बुवा आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करावं, काहीतरी करावं. तर सरांनी खरोखर करून दाखवलं आणि संध्या शाळा सुरू केली. संध्या शाळा सुरू केल्यामुळे मुलांना एवढी आवड निर्माण झाली की मुलं मोबाईल, टीव्हीसुद्धा विसरून गेले आणि आपली शाळा आहे, आपली शाळा आहे संध्याकाळची म्हणून दिवसभर अभ्यासामध्ये अडकलेले राहिले. एवढी आवड निर्माण झाली आणि जे ऊसतोडीहून आलेले मुलं होते त्यांना पण खूप छान वाटत होतं की संध्या शाळा म्हणजे काय विशेष बुवा असं. ते पण एकही दिवस गैरहजर न राहता शाळेमध्ये येऊ लागले आणि जे मुलं सुट्ट्यांमध्ये गावी जाणारे होते ते सुद्धा गावाला न जाता संध्या शाळेसाठी हजर राहिले. आणि एवढं खेळीमेळीचं वातावरण, आम्हाला सुद्धा यावं वाटत होता की सरांनी किती छान उपक्रम सुरू केलेला आहे बुवा, तर आपणही असं काहीतरी करावं. पण आमची शाळा होतीच आहार वाटप असल्यामुळे तर आमचेही मुलं येत होते. पण संध्या शाळेमुळे एक वेगळा काहीतरी उपक्रम गावामध्ये निर्माण झाला आणि खूपच छान. आम्ही TV याच्यामध्ये, मोबाईलमध्ये ॲड आहे ग्रुपला, तर बघत होतो मुलांसाठी एवढा छान छान खाऊ, छान शिकवणं, दर शनिवारी संतवाणी आणि याच्यामधून मुलांना संस्कारक्षम शिक्षण मिळतं आहे, सर्वांगीण विकास होतो आहे मुलांचा.
तर खूप छान वाटलं.